काय ते नाटक तिकडेच करायचे.
बंद कर. चल, चल.
शांत बसती झाली आज, होय? काय करणार?
आवाज बंद कर ना बाई, ऐकते ना बाई.
काय करू? काय करणार बा? ते ना लायकी कळू दे ना, कळू दे ना.
तुझी लायकी काय आहे? तुझी तुझी लायकी काय आहे?
आणि तुमची
अरे खाय ना आता, कोण तोंड फुगून तरी बसलीस तरी. हम्म? अरे गिळ ना थोडं, गिळ ना. डोळे तर वाचाले, डोळेच वाचाले मोठ्या मोठे.
लोनचं काय झालं? लोनचं काय झालं? तुम्ही काय म्हणत होता की आठ दिवसात लोन भेटतंय, मग लोनचं काय झालं आता? आता का नाही भेटणार? म्हणजे पूर्ण एक महिना झाला तरी तुम्हाला लोन भेटत नाही का आता? हा,
अरे त्याला काही टाइम लागतोय, वेळ लागतोय, सरकारी काम ते. आता तुला सोनं गहाण ठेवलंय, मी सोडून देईन. हा, त्या बँके काय मग आपल्या बापाच्या घरच्यात का काय? हा.
मग तुम्ही घ्यायच्या टायमाला काय म्हणलं ते? सोनं घ्यायच्या टायमाला काय म्हणलं माझ्यावर? त्याच्यातलं तर अर्ध तुम्ही मोडून टाकलं. काय म्हणलं तर की बुवा मी आठ दिवसात तो सोडून देतो.
हा,
मग तुम्हाला आता का भेटा नाही लोन? कशाबद्दल नाही भेटणार? हे दूर झालं तुम्हाला लाखोनी लोन भेटत होतं. तुम्हाला रिकामे कुद्य कोण म्हणलं होतं हे करा?
अरे पाच सहा बँकेचे लोन आहे माझ्यावर.
तेच ना, तुम्ही नऊ दहा बँकेचं लोन करून ठेवता ना.
हम्म?
हा, कशाबद्दल पण?
मग तुला आता काय भांडणं करायचं का?
मग सोनं आणून द्यायचं मला, बस. मला घेणं देणं नाही, मला घेणं देणं नाही करताय पण मग सोनं आणून दे. कसं आणून द्यायचं ते तुमचं तुम्हाला माहिती आहे. कारण तुम्ही काय म्हणलात, मी आठ दिवसात लोन काढतो. आता झालं महिनाभर झालं गाडी घेऊन, तर तुम्हाला लोन भेटा नाही. म्हणजे तुम्ही मला पुरं बरबाद करून टाकले, बरबाद.
काय
समजलं ना?
तुझ्या बापाने काय मला हुंडा दिला होता काय लग्नामध्ये? हम्म? म्हणून एवढं मोठ्या मोठ्या अडवलीस. अरे मपल्या पाहिजे सोनं होतं, मी घेऊन दिलं तुला सोनं, देईन सोडून. हाय एवढे केळ बघ केवढे तर काय
हे याच्या याच्या नाही, याच याच्यात काय निघलंय?
याच हिंदार हिंदार मारू बरं का.
हे हुंड्याचं काय निघलंय? आणि ते सोनं काय तुमच्या पैशाचं नाही, बचत बचत गटाचे पैसे उचलून उचलून ते सोनं केलंय, समजलं ना? तुमच्या पगारीचं काय नाही त्याच्यात.
भांडणं बंद कर करू केलास ना बचत गट बी बंद तो. असं कर करू केलास ना बचत गट बी बंद, चांगले त्याचे पैसे भेटत होते. हम्म?
हो, म्हणजे तुम्हाला मग वरच्या इकडून काढायचे आणि इकडून द्यायचे आणि मग बरोबर करायची.
मग हम्म.
इथं हप्ते भरून मी परेशान झाले. होय, तुम्हाला पाच हजार रुपये आणायचे म्हणजे तुम्हाला कोण देत नाही दा पैसे.
आणि ते बायाचे पैसे खाल्ले ना.
दारूला बरोबर भेटतात तुम्हाला पैसे. मित्र मंडळी गोळा करायची, त्याला चार चार पाच पाच हजाराची पार्टी द्यायची. आणि घरामध्ये काय आणायचं म्हणलं, हप्ते भरायचं म्हणलं की लगेच मग पैसे नाही इथं, कोणी देत नाही. होय, दहा रुपयाला भरते तुम्हाला पैसे. ते मित्र ऐकूनच घ्यायचे ना. ते नालायक मित्र ऐकून, तुमचे नालायक मित्र दलिंद्रे सगळ्या जमान्याचे. आणि तुम्ही पण तसेच आणि ते पण तसेच.
आता याच्यानंतर जास्त बकबक करू नको बरं का.
नाही तर काय करणार? मला घेणं देणं नाही बरं का, तुम्हाला सांगू राहिले मी एकदा, मला सोनं आणून द्यायचं द्यायचं बस, मला गरज नाहीये कशाची, नाही तर मी इथून निघून जाईन. तुमच्या गावाला सहन करायचं.
मग तुला किती दिवस म्हणतोय जाई धुन जाई धुन, काहून माझ्या घरात चिटकलीस तरी बेंडकीसारखं?
सोनं द्या मग पहिलं, सोनं द्या मग पहिलं.
हा
तुम्ही गाडी घेतली, स्वतःची ऐश करायला लागलात मस्तपैकी, खातात पितात मस्तपैकी, गाड्यामध्ये हिंडतात होय हा. आणि घर घ्या म्हणत होतं तर घर नाही घेतलं आणि गाडी घेऊन बसले तर हा.
तुला काय करतो, आपलं धुळ्याला सोनं घेऊन देतो, एवढा मोठा आपट्याचा पाला घेऊन देतो, बस तिथं ठीक आहे. ते सोनं नाही तर काय हे काय असं रागा रागा बोलू मला बरं का. तुला राहायचं तर राय, नाही तुला निघून जाय सरळ बरं का.
हम्म.
गाडी घेतली आणि सोनं ऐकलं हे झालं आणि ते झालं, कवर तू ऐकायचं रे? तू काय गाडीमध्ये फिरत नाहीस का? हा
मी नाही फिरत, तुम्हीच फिरतात मित्रमंडळी घेऊ घेऊ तुमचे. मी तर बसले पण नाही अजून एकदा पण, एकदा दोनदा बसलेले बस.
आणि सोनं जे आहे तो ठेवलेलं मी <clears throat> तर सोडून दे मी, जेव्हा माझ्या बँकेचं काम होईल तेव्हा मी सोडून देईन. आणि
म्हणजे तुमचं अजून चार पाच वर्ष बँकेचं काम होतच नाही मग.
ए तुला राहायचं तर राय, नाही सरळ निघून जाईल.
हम्म.
चल, डोक्याला ताण देत नाही माय. बाहेर गेलं ते भनभन, हे घरी आलं ते ती किरकिर, काय स्वतःला समजा रे तू? हा पैसे नाही ते काय चोऱ्या करू का मी? भेटते ना पैसे. आणि एवढं तरी कोणतं फवड वाकडे तिकडे करायला तरी
कधी भेटतील पैसे तुम्हाला? मित्राला पार्टी द्यायला बरे पैसे हो, जेव्हा भेटते तेव्हा ठीक आहे.
जावा भेटते ना तो. हा
मग तुम्हीच राहा, मी जाते इथून बस का.
आता तुला कितीच म्हणून जाय
नाही, मी इथून निघून जाते, तुम्ही काय करा राहा. तुम्हाला तसं पण तुम्ही तुमच्या मनाचं करतात, मग काही ऐकतात का तुम्ही? ऐकतात का? मी तुम्हाला काय म्हणते, घर घ्या हा, आणि मग पुरं त्याच्यातलं सोनं तुम्ही अर्ध इकून टाकले. एक मणी ठूत नाही हो माणूस, एक मणी तुम्हाला एक मणी जर माझ्या गायामध्ये असला ना तर तुम्हाला लय जळकापणा येतो. स्वतः स्वतः तुम्ही काय आहेत हे ते काय म्हणजे त्याला भंगलेली, आणि आम्हाला पण भंगवतात
तो भंगीलस मला तो त्यामुळे मी एवढं भंगलंय.
हो काहून मी काय केले?
हम्म आता हातात कुठं राहते का काही पैसे तर राहते का लक्ष्मी तर राहते काय हातामध्ये?
माया माया
इतकी तर दलिंदरच तू. हा सपाट पायाचे राहायचं राहायला जाय ना बाई, कशाला मग घर घातलं असेल तो इथं?
म्हणजे मी दारू पिते का? सपाट पायी मला माहित. अहो मी आहे म्हणून तुमचा संसार आहे, समजलं का? मी आहे म्हणून जर लक्षात ठेवा.
अगं बाई हुकलेले म्हणून टिकलीस, दुसरीकडे काय ठोकून मोकळं केलं असं सोडून दिलं असतं. राहायचं तर राहत नाही सरळ आपल्या थैलीमध्ये काय आणलं तो दोन का काय एक साडी ती घेऊन जाय.
पळून नव्हते आलेले मी तुमच्या देख तुमच्या सोबत लग्न लावून आले, समजलं ना?
हम्म अरे बस ना आता गपची. अरे बस ना, बस ना तू गपचूप कोण हं तुला काय वाटतं रे?
मग तुम्हाला पडता मग तुम्ही हा?
एवढी ताकद कोण टाकते? खाऊ खाऊ मा हे झालीस ना.
होय, हा? तुमचं लय झाले होय हा?
हा खाऊ खाऊ एवढं जा- काहून तुला जोर आला तरी.
होय, लय झाले होय हा? हा होय हा?
हा तीन चार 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 तीन तीन चार चार बार खाती आणि मसाल्यासारखी ताकद यायची म्हणजे मसाल्यासारखी मसाले धावण्याचे.
मी गपची बसायले, गपची बसायले, गपची हा गपची बसायले, गपची बसायले तर काय तुम्ही स्वतःला काय सांग होय हा?
चल, चल, चल.
काय स्वतःला शहाणा समजत तू का तुम्ही काय समजाल?
तू काय समजेल? तू काय एक त्या बुक्कीतच हे करीन तुला, एकच बुक्की घालीन. अरे जाय ना बस ना, अरे जाय ना तू आता. उठ ना, तिला कोण येऊ लागलास तरी घरात नाही आपल्या भरल्या भरलेल्या घरात बंदी. उठ ना आहे हाताडी. हे आणले बापाची तू मटक तिला कोळशाला याच्यात खाते काय गिळते याच्यात गिळ. चल उठ उठीन. तू इथं राहू नका, इथं राहू नको, इथं राहू नको तू. चल घरी जर होती ते पाणी बाटली संग आणि चल जाय, तुला रस्त्याने पाणी लागेल तर चल चल बाहेर बाहेर घर नको घुसू बाई, तसं वाटोळ केलं म्हणून. अरे बाहेर होय ना बाबा, बाहेर बाहेर होय ना तू, बाहेर चल.
इकडून चालले ना मग इकडून जाते ना, कशाला हात धरायला लागला त्याला तिकडून?
तिकडून लोक पाहते, इकडून जाय गपचूप चल. तिकडून बाया बसल्या तिथं मग अपमान करशील. इकडून
मग माझ्यावर तुम्ही अपमान करता तर सोडा लागला हात.
तिथं बाया बसलेलं जा, इकडून जाय, इकडून जाय.
हात सोडा.
चल ना ल- अरे केस वाढायला लाग बरं कसं यार मग. चल का
मी पण वडील मग केस सांभाळा ना.
चल चल लवकर. तू चल ती मार खायचे.
दुसऱ्याची स्वतःच स्वतः पण आहे, हे दुसऱ्याचा पण आहे, हे काय ते नाटक तिकडेच करायचे.
बंद कर. चल चल
शांत बसती झाले होय, काय करणार?
बाबा बंद कर ना बाई, ऐकते ना बाई.
काय करू काय करणार बा? ते ना लायकी कळू दे ना, कळू दे ना.
तुझी लायकी काय आहे तुझी? तुझी लायकी काय आहे?
आणि तुमची काय तुमची काय लायकी होय?
तुझी लायकी काय? चल बाई चल.